तालुक्यातील ग्राम कोळंबी व ग्राम लावणा येथे सुरू असलेल्या विहिरीमध्ये भयंकर स्वरूपाचा भ्रष्टाचार झाला असून त्याचे मस्टर काढणे सुरूच आहे. तसेच यामध्ये आर्थिक देवाणघेवाण करून खऱ्या लाभार्थ्यांना योजनेपासून वंचित ठेवले असून तात्काळ चौकशी करून दोषींवर कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अन्यथा मंगरुळपीर पंचायत समितीसमोर दिनांक 15 रोजी आत्मदहन आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा कोळंबी येथील अमीन रमजान फकीरावाले यांनी गटविकास अधिकारी यांना दिनांक 26 जून रोजी दिलेल्या निवेदनातून केला आहे. मंगरुळपीर तालुक्यामध्ये मौजे ग्राम लवाणा, लावणा व कोळंबी येथे महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सुरू असलेल्या व या आधी आकारण्यात आलेल्या विहिरी ह्या रोजगारामार्फत न करता जेसीबी व पोकलँड मशीनद्वारे करण्यात आल्या आहेत. याबाबतचे पुरावे माझ्याकडे उपलब्ध आहेत. तसेच त्याबाबत मस्टर काढणे अद्यापही सुरूच आहे. हा विहिरी नियमबाह्य पद्धतीने केला गेला असून अशा सर्व झालेल्या विहिरींच्या रोजगाराच्या जॉब कार्ड व नाव पत्त्यासह चौकशी करण्यात यावी व चौकशी दरम्यान दोषी आढळल्यास दोषींवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात यावे. तसेच या विहिरी कोणत्याही निकषांवर आधारित शासनाच्या कोणत्याही विविध योजनेअंतर्गत यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला दिसून असून सर्वसामान्यांची लूट करून शासनाचा लाखो रुपयांचा निधी हडप करण्यात आलेला आहे व यामध्ये पूर्णतः शासनाची फसवणूक करण्यात आलेली आहे. या सर्व बाबींची चौकशी व्हावी व ज्यांना विविध योजनेंमधून विहिरी मंजूर केल्या त्यांच्या मूळ दस्ताऐवजांची चौकशी व्हावी व संबंधित विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांची चौकशी होऊन निलंबनाची कार्यवाही करण्यात यावी, या आशयाचे निवेदन यापूर्वी सादर केले होते. परंतु याबाबत आपण कोणतीही कार्यवाही न केल्यामुळे व आपल्या उदासीन धोरणामुळे खरा लाभार्थी या योजनेपासून वंचित राहिलेला आहे व शासनाची दिशाभूल करून शासनाच्या लाखो रुपयाचा निधी हडप केल्यामुळे आपण साधी चौकशी सुद्धा केली नाही किंवा कोणतेही अधिकारी कर्मचारी यांच्यावर कार्यवाही केलेली नाही. तसेच 8 दिवसाच्या आत कार्यवाही न झाल्यास मी दिलेल्या निवेदनानुसार दिनांक 15 जुलै 2024 रोजी पंचायत समिती मंगरुळपीर येथे आत्मदहन व आमरण उपोषण करण्याचा इशारा अमीन रमजान फकीरावाले यांनी निवेदनानुसार दिला आहे. Dhumakul Maharashtra News साठी वाशीम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.